नमस्कार, मी Kirtis recipe आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला अगदी हलवाई सारखीच खस्ता आणि एकदम अशी रसरशीत मुरलेली, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी बालुशाही बनवून दाखवणार आहे. तर ही बालुशाही बनवायला फक्त आपल्याला
साहित्यामध्ये ही बालुशाही बनवून तयार होते. तर ती अगदी अशी बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा काय मस्त अशी रसरशीत असा पाक पूर्ण बालुशाहीने आतपर्यंत असा शोषलेला, काय मस्त अशी रसरशीत अशी बालुशाही बनवलेली आहे. तर अशीच बालुशाही बनवण्यासाठी पीठ कसं मळायचं आहे, पिठात कोणतं सिक्रेट एक गोष्ट घालायची आहे म्हणजे आपली अशी रसरशीत अशी बालुशाही तयार होईल. बालुशाही तळताना कोणत्या चुका टाळायच्या आहेत म्हणजे आपली अशीच रसरशीत अगदी हलवाई जैशी बालुशाही तयार होणार आहे. पाकात बालुशाही टाकताना कोणत्या चुका टाळायच्या तर अगदी सविस्तरपणे मी आजच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार
केलेला आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुमच्यासाठी खास एक आगळी वेगळी अशी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया.
तर बघा, मी आज तुम्हाला अर्ध्या किलोच्या अचूक प्रमाणामध्ये बालुशाही बनवून दाखवणार आहे. इथं बघा, मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर हे अर्ध्या किलोचं पॅकेट आहे. तर हा मैदा आपल्याला ताटात एका चाळून घ्यायचा आहे. तर सुजीच्या चाळणीने आपल्याला हा मैदा चाळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपल्या बालुशाहीला सुरेख असा रंग येण्यासाठी इथं आपल्याला थोडासा फूड कलर घालायचा आहे. तर इथं मी ऑरेंज कलर थोडासा घातलेला आहे, अगदी एक चिमूटभर घालायचा आहे. आता कोरड्या पिठामध्ये आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली बालुशाही एकदम हलवाई सारखी खस्ता आणि रसरशीत अशी म्हणजे खुसखुशीत होण्यासाठी याच्यामध्ये सर्वात सिक्रेट म्हणजे आपल्याला इथं घालायचा आहे छोट्या वाटीने अर्धी वाटी तूप घालायचं आहे. तर हे साजूक तूप आहे. आता याचं मोहन आपल्याला काय करायचं आहे, आता तूप घालताना काय करायचं, आपल्याला गरम अजिबात करायचं नाही, तर आपल्याला असं तूप घालायचं आहे. जास्त म्हणजे गरम करायचं नाही, वितळून घ्यायचं नाही. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे चांगलं मोहन या मैद्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि नंतर मुटका बनवून घ्यायचा. मुटका बनला की समजायचं आपलं तुपाचं मोहन हे परफेक्ट झालेलं आहे. आता इथं सर्वात आणखी एक सिक्रेट गोष्ट म्हणजे इथं आता आपल्याला पीठ मळण्यासाठी हे मैदा बालुशाहीचं जे पीठ मळून घ्यायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वात सिक्रेट म्हणजे इथं आपल्याला कडकडीत असं गरम पाणी वापरायचं आहे. समजा म्हणजे पाण्याला उकळी यायला लागलेली आहे, म्हणजे असं म्हणजे उकळी आलेलं सुद्धा पाणी आपल्याला चालतं, एवढं म्हणजे कडकडीत गरम पाणी वापरायचं आहे. तर बघा मी एकदम असं उकळी आलेलं पाणी होतं, तर मी ते काय केलं, जास्त गरम होतं त्यामुळे या मैद्यामध्ये वाटीने थोडं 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 याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि नंतर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की नंतर आपल्याला हाताने याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि हे पीठ मळायला मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं, जास्त घट्ट नाही. आता बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणी काय चुका करतात, पीठ मळताना जास्तच घट्ट मळतात आणि बऱ्याच जणी म्हणजे काही काही कोणी कोणी काय करतात की पातळ मळतात. तर पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नको आहे, जास्त पातळ पण नाही. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे मीडियमच पाहिजे आहे, म्हणजे जास्त बी घट्ट नाही आणि जास्त बी पातळ नाही. तर बघा पिठाचा असा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर मस्त असं इथं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आपण जसं पोळ्याला पीठ मळतो की नाही चपातीसाठी, तर त्याच्यापेक्षा थोडंसं म्हणजे घट्ट पाहिजे आहे, जास्त बी लई बी घट्ट नाही जास्त बी. तर बघा याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं पिठाचा गोळा आपल्याला एका भाजीपात्रात मी ठेवलेला आहे आणि ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर ते थोडंसं पीठ भिजेपर्यंत आता आपल्याला इकडं पाक बनवून घ्यायचा आहे. आता गॅस चालू केला, त्याच्यावर मी एक पातेलं ठेवलं आणि अर्धा किलो मैद्याची आपल्याला बालुशाही बनवायची. त्याच्यासाठी बघा 1.5 वाटी साखर आणि 0.75 वाटी पाणी लागणार आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर बघा आता पाऊण वाटीच्या ऐवजी तुम्ही 1 वाटी जरी पाणी घातलं ना तरी सुद्धा चालेल. तर बघा इथं 1.5 वाटी साखर आणि पाऊण वाटी म्हणजे समजा 1 वाटी पाणी. आता याच्यामध्ये बघा मी जवळपास 8 ते 10 केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. तर याने काय होईल, केशर घातल्यानंतर याने आपल्या बालुशाहीचा जो पाक आहे तर त्याला असा थोडासा कलर छान येईल. आणि नंतर याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला लगेच इलायची पावडर. तर थोडीशी इलायची घालायची आपल्याला, अगदी छोटासा पाव चमचा.
आणि पाक बनविताना आपल्याला सर्वात महत्त्वाच्या 2 चुका टाळायच्या आहेत. आपल्याला पाक हा एक तारी पण करायचा नाही जास्त म्हणजे, आणि 2 तारी तर अजिबातच नाही. जर तुम्ही एक तारी जर पाक केला ना तर तरी सुद्धा काय होईल, आता आपण 2-3 बॅचमध्ये बालुशाही तळून घेतो, तर जर समजा तुम्ही एक बॅच बालुशाही तळून घेतली आणि पाकामध्ये टाकली की मग तो पाक काय होईल, थंड होतो. आणि थंड झाल्यानंतर जर तुम्ही कडक चाचणी घेतली समजा एक तारीत जर पाक केला ना तर मग काय होतं, मग तो थंड झाला की नंतर पुन्हा परत तो मग काय होतं, त्याची खर बनते साखरेची. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला एक तारी पाक पण नाही बनवायचा आणि 2 तारी तर अजिबातच नाही. तर एक तारी पाक होण्याच्या अगोदरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. म्हणजे बंद पण नाही करायचा गॅस, काय करायचं, एकदम कमी गॅस ठेवायचा. आणि लगेच आपल्याला बघा मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं की दुसऱ्या गॅसवर मी काय केलं, पाकाचं जे आपण पातेलं आहे तर मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे आणि एका गॅसवर मी लगेच बालुशाही बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता इकडं पाक पण आपल्याला कडकडीत असा गरम हवा आहे आणि लगेच आपल्याला इकडं बालुशाही बनवून घ्यायच्या आहेत आणि तळल्या की लगेच आपल्याला गॅसवरच्या पातेल्यामध्ये टाकायच्या आहेत. आता इथं बघा मी बालुशाही बनवून घेते. तर थोडासा आपल्याला पिठाचा गोळा तोडून घ्यायचा, हातावर असा फिरवून गोल करायचा आणि अगदी थोडंसं छिद्र ठेवायचं. म्हणजे त्याने काय होतं, थोडंसं छिद्र ठेवायचं, जास्त पण नाही. म्हणजे तळताना बालुशाही ही अगदी म्हणजे अशी छान तळते. तर इथं बघा बालुशाही आपल्या पूर्ण म्हणजे बनवून झालेल्या आहेत. तर अर्धा किलो मैद्यामध्ये बघा एवढ्या मोठ्या बालुशाही झालेल्या आहेत. आता इकडं बघा आपला पाक पण चालू आहे, म्हणजे पाक पण करायचा म्हणजे चालू आहे. एका गॅसवर पाकाचं पण पातेलं ठेवलेलं आहे आणि इकडं आपल्याला चेक करायचं आहे. तर एक तारी पाक एकदम अशी म्हणजे तार चलत आहे तर तेवढा पण नाही पाहिजे आपल्याला. तर बघा मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, असं थोडंसं हाताला चिकट लागायला लागलं की आपल्याला काय करायचं आहे, लगेच बालुशाही एका गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि गॅस जरी तुम्ही बंद केला ना तरी सुद्धा चालतं. आता इकडं लगेच आपल्याला बघा बालुशाही तळून घ्यायचे आहेत. आता तेल तापलंय की नाही चेक करायचं आहे. अगदी थोडंसं पिठाचा गोळा टाकायचा, म्हणजे पीठ टाकायचं थोडंसं आणि तळून वर आलं की लगेच आपल्याला बालुशाही तळण्यासाठी सोडायचे आहेत. आता बालुशाही तळताना सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे एक टिप तुम्ही लक्षात ठेवा, ती सर्वात महत्त्वाची आहे. तर बालुशाही तेलात टाकताना आपल्याला जास्त पण कडकडीत असं तेल नको आहे, नाही तर मग काय होईल, बालुशाही आपली ही एकदम अशी त्याला लेयर्स येणार नाहीत, पडदे सुटणार नाहीत आणि एकदम अशी खुसखुशीत होणार नाही. म्हणजे नंतर पाकामध्ये जर सोडली ना तर ती अशी रसरशीत म्हणजे पाक शोषला जाणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे काय करायचं आहे, तेल एकदम कडकडीत पण गरम नको आहे आणि तेलामध्ये बालुशाही टाकली की आपल्याला गॅस हा एकदम म्हणजे कमी करायचा आहे. मध्यम गॅसवर आपल्याला बालुशाही जवळपास 2 ते 3 मिनिट अजिबात पलटी करायची घाई करायची नाही. तेलामध्ये सोडली की बालुशाही एकदम अशी मंद गॅसवरच तळून घ्यायची आहे. आता मंद गॅसवर आपल्याला बालुशाही तळण्यासाठी जवळपास 8 ते 10 मिनिट लागतात आणि मंद गॅसवरच बघा जसजशी बालुशाही तळेल की नाही तर तस तशी ती आपोआपच तेलात काय होते वरती फुगून येते आणि एकदम ती अशी म्हणजे खुसखुशीत होते ना, हलकी फुलकी होते. तर त्याच्यासाठी आपल्याला गॅस अजिबात वाढवायचा नाही, मंद गॅसवरच आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम जर वाढवली ना तर मग काय होईल, वरतून तळल्यासारखी दिसेल आणि मध्ये कच्चीच राहील आणि पाकामध्ये बालुशाही जर टाकली ना तर मग ती बालुशाही असा पाक पिणार नाही, शोषला जाणार नाही. त्याच्यासाठी बघा सर्वात सिक्रेट ही टिप्स आहे. बघा मंद गॅसवरच काय मस्त अशी बालुशाही आपली तळत आहे. जवळपास आत्ताच्या स्टेपला इथं झालेले आहेत, जवळपास 7 मिनिट झालेले आहेत. तर मस्त अशी इथं बालुशाही आपली तळत आलेली आहे. बघा काय रंग पण काय सुरेख आलेला आहे आणि बघा बालुशाहीला आपल्या काय लेयर्स पडलेले आहेत, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. एकदम अशी बघा भरपूर असे पडदे लेयर सुटलेली ही बालुशाही आपली इथं तळून झालेली आहे. आणि एका गॅसवर इकडं आपलं पाकाचं पातेलं आहे. आता मी तुम्हाला दोन पद्धतीने बालुशाही पाकामध्ये टाकण्याच्या दोन पद्धती सांगणार आहे. आता ही सर्वात म्हणजे नंबर 1 ची पद्धत आहे. तर बालुशाही तळली की आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. म्हणजे त्यात कसं जास्तीचं जे तेल आहे तर ते तेल नितळल्या जातं. आणि आता आपल्याला लगेच दुसरी बॅच म्हणजे तळून घ्यायची आहे. तर लगेच बघा इकडे मी कढईमध्ये सेम पद्धतीने अगोदर जशी बालुशाही आपण मंद गॅसवर तळून घेतली की नाही, अगदी त्याच पद्धतीने तळून घ्यायची आहे. आता इथं बघा हे पाकाचं पातेलं म्हणजे गरमच आहे, पाक गरमच आहे. मी आत्ता गॅसवरूनच उतरलेला आहे आणि त्याच्यामध्ये लगेच आपल्याला ही बालुशाही पाकामध्ये मुरण्यासाठी घालायची आहे. आणि लगेच आपल्याला पलटी करायची नाही. जवळपास काय करायचं, 5 ते 10 मिनिट आपल्याला, आणि बालुशाही पण गरमच हवी आहे आणि पाक पण आपल्याला गरमच हवा आहे, तेव्हाच आपली बालुशाही ही रसरशीत अशी बनणार आहे. जर तुम्ही गार पाकामध्ये गारच जर थंड झालेली बालुशाही टाकली तर ती पाक अजिबात शोषला जाणार नाही आणि रसरशीत अशी बालुशाही ती अजिबात बनणार नाही. आणि पाक जर तुम्ही कडक चाचणी जर घेतली ना तर काय होणार, ती बालुशाही असा रस म्हणजे पाक पिणार नाही, असा शोषला जाणार नाही आणि थोडीशी सुकल्यानंतर मग ती काय होईल, अशी वरती साखरेची खर आल्यासारखी होईल, पांढरी दिसेल. तर त्याच्यासाठी आपल्याला एक तारी पाक पण बनवून घ्यायचा नाही, त्याच्या अगोदरच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि बघा इकडं मी एकदम म्हणजे मंद गॅसवरच बघा बालुशाही इकडं तळून घेते. तर तुम्हाला दिसत असेल काय मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत या बालुशाहीला आणि काय मस्त अशी बालुशाही तळलेली आहे. आता बघा ही आहे पहिली पद्धत. आता हे पाक आहे की पाकातली ही बालुशाही आपल्याला काढून घ्यायची आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला ती काढून घ्यायची आहे एका चमच्याने. तर बघा काय मस्त अशी रसरशीत अशी मुरलेली ही बालुशाही इथं तयार झालेली आहे. आता इकडं बघा बालुशाही पण इकडं काय मस्त अशी इथं तळत आहे दुसरी बॅच, एकदम अशी खुसखुशीत आणि बघा एकदम अशा भरपूर पडदे सुटलेली, मोजता पण येणार नाही एवढ्या लेयर्स पडलेली ही बालुशाही तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. आणि बघा आता इकडं बघा मी पातेल्यातली बालुशाही काढलेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत म्हणजे बघा आता तेलामधली बालुशाही काढली की लगेच आपल्याला इकडं पाकामध्ये सोडायची आहे. तर तुम्ही या पद्धतीने पण एकदा पाकात टाकून बघा. आणि थंड बालुशाही म्हणजे आपण चाळणीमध्ये काढून आपण ती पण मी मुरवून तुम्हाला दाखवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटतो मला, कोणती पद्धत तुम्हाला आवडते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता इथं काय केलेलं आहे, कडकडीत असा पाक आहे गरम आणि बालुशाही पण मी काय केली कडकडीत अशी तळलेली लगेच मी कढईतली काढली आणि पाकात सोडली, तर ती बालुशाही बघा ही झालेली आहे. आणि जी अगोदर मी थंड थोडीशी कोमट होती आणि ती बालुशाही पाकात टाकलेली ती पण मी तुम्हाला पुढे दाखवते. पण जेव्हा आपण तेलातली कडकडीत अशी गरम काढतो की नाही तर ती बालुशाही बघा काय रसरशीत झालेली होती आणि ही बघा ही थोडीशी थंड झालेली होती बालुशाही आणि पाक पण बघा म्हणजे थोडासा असा म्हणजे कोमट होता, तर त्याच्यामध्ये टाकलेली ही बालुशाही तर बघा ही एवढी म्हणजे रसरशीत नाही होत, पण जेव्हा तुम्ही म्हणजे कडकडीत अशी तेलातली गरम बालुशाही काढताल आणि कडकडीत अशा गरम पाकामध्ये जेव्हा घालताल की नाही म्हणजे मुरण्यासाठी, तर ती एकदम अशी रसरशीत अशी बालुशाही तयार होते. तर बघा या बालुशाहीमध्ये आणि या ताटामधल्या बालुशाहीमध्ये काय फरक आहे तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आजची माझी बालुशाही स्पेशल म्हणजे ही बघा बालुशाहीची जी रेसिपी आहे तर ही तुम्हाला आज कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला बालुशाही आजची जर आवडली असेल ना तर नक्की कमेंट करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कोटून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, कोणत्या गावातून पाहतात तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला एक बालुशाही अशी चमच्याने मी तोडून पण दाखवते की आपली बालुशाही किती रसरशीत आणि एकदम अशी म्हणजे हलवाईसारखी खस्ता आणि एकदम अशी रसरशीत अशी झालेली आहे. तर मी तुम्हाला तोडून पण दाखवते बघा काय मस्त अशी आतपर्यंत अशी पाक शोषलेली ही बालुशाही आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा.